भगवान शिव हे त्यांच्या भक्तांची कदर करताना माणुसकी पाहतात. मानवी जीवनात प्रत्येकानं सत्ता, संपत्ती, अमाप पैसा यांचा मोह टाळून माणुसकीला प्राधान्य द्यावं, असं आवाहन पंडित प्रदीप मिश्रा यांनी इथं सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी बोलताना केले. लाखांच्या वर शिवभक्तांचा जनसमुदाय तिसऱ्या दिवशीही शिरपूरच्या करवंद रोड स्थित महावीर उद्यानाच्या प्रशस्त मैदानावर पंडित मिश्राजींना ऐकण्यासाठी उपस्थित होता. सर्व मंडप व पांडाल भरून देखील विवाह हिवाळा असूनही दुपारच्या प्रखर उन्हात शिवभक्त श्रद्धेने व भक्तिभावानं शांततेनं पूर्णवेळ भक्तांसाठी जेवणाचे मुख्य यजमान मोहन पाटील, हेमंत पाटील, प्रसाद पाटील, शुभम पाटील, हितेश पाटील यांच्या हस्ते आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली.